सविस्तरपणे आढावा घेऊया बातम्यांचा. देशातील सगळ्यात मोठ्या बँक घोटाळ्याचा पर्दाफाश झालेला आहे. 34,000 कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी मुंबई आणि महाबळेश्वरमध्ये छापेमारी करण्यात आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे आर्थिक फसवणुकीच्या प्रकरणाचे धागेदोरे दाऊद टोळीपर्यंत पोहोचल्याचा संशय CBIला आहे. देशातला सगळ्यात मोठा घोटाळा, बँक घोटाळ्यात अंडरवर्ल्डची एंट्री. मुंबई महाबळेश्वरमध्ये CBIचे छापे, छाप्यात संशयास्पद कागदपत्र. देशात आतापर्यंतचा सगळ्यात मोठा बँक घोटाळा उघड झालाय. 34,615 कोटींच्या घोटाळ्याचे धागेदोरे अंडरवर्ल्डपर्यंत पोहोचले. CBIनं शुक्रवारी मुंबईत अजय नावंदरच्या घरावर छापे टाकले. CBIनं 40 कोटी रुपयांची पेंटिंग्स आणि मूर्ती जप्त केल्या आहेत. या पेंटिंग्स आणि मूर्ती बँकेच्या घोटाळ्याच्या पैशातून खरेदी केल्या आहेत असा आरोप आहे. अजय नावंदर हा छोटा शकीलचा जवळचा साथीदार आहे. घोटाळ्यातील काही पैसे नावंदरच्या माध्यमातून फिरवण्यात आल्याचा संशय CBIला आहे. त्या दृष्टीनं तपास सुरू आहे. CBI अधिकाऱ्यांनी या छापेमारीबाबत दिलेल्या माहितीनुसार रेबिका दिवान आणि अजय रमेश नावंदर यांच्या मालमत्तांवर छापेमारी करण्यात आली आहे. बँक घोटाळ्याचे पैसे आरोपींनी इतर लोकांनाही दिल्याची माहिती CBIला मिळाली होती. या प्रकरणाच्या तपासात या दोघांची नावं समोर आली आहेत. रेबिका दिवान या प्रकरणातील मुख्य आरोपी कपिल वाधवान याची निकटवर्ती असल्याची माहिती मिळतीये.
या संपूर्ण बँकिंग व्यवस्थेमध्ये याच्या कर्ज बुडव्यांमुळे बँकांचा तोटा होतो, ठेवीदारांचा पैसा लुटला जातो आणि पर्यायाने देशाला लुबाडलं जातं, असा तो प्रश्न आहे. आणि CBI हे प्रकरण अंतिमतः कसं हाताळतं, मुद्दा हा की बँकांच्या पैशाची रिकव्हरी होते किंवा नाही हाही प्रश्न या ठिकाणी मांडला जात नाही आहे. पण नुकसान मात्र लोकांचं होतं, बँकांचं होतं, देशाचं होतं. प्रश्न अतिशय गंभीर आहेत.
CBIनं 17 बँकांच्या समूहाला 34,000 कोटी रुपयांची फसवणूक केल्याच्या आरोपांतर्गत 22 जून 2022 रोजी FIR दाखल केला होता आणि या प्रकरणी त्याच दिवशी तब्बल 12 ठिकाणी छापेमारी करण्यात आली होती. या प्रकरणात आरोप आहे की सगळे नियम धाब्यावर बसवून आरोपींनी बँकेतून घेतलेली रक्कम त्यांच्या वैयक्तिक कामाकरता वापरली, त्यामुळे बँकांचं मोठं नुकसान झालंय. या प्रकरणाची अद्याप चौकशी सुरू आहे. एकंदरीतच बँक घोटाळ्यात अंडरवर्ल्डची झालेली एंट्री हा देशासाठी मोठा धोका म्हणता येईल. Bureau report, News18 Lokmat. Double मर्डरचा पोलिसांनी छडा लावला आणि आरोपींना अटक केली आहे. नागपूर पोलिसांनी 4 आरोपींना गजाआड केलाय. सख्या भावांनीच दोघांच्या मदतीनं भावाचाच काटा काढला होता.
एक महिला आणि पुरुषाची हत्या करून दोघांचे मृतदेह नदीत फेकून देण्यात आले होते. दोघांचेही हातपाय नायलॉनच्या दोरीनं बांधण्यात आले होते. बुटीबोरी पोलीस आणि नागपूर ग्रामीण गुन्हे शाखेनं तपास करून आरोपींना गजाआड केलंय. उत्तम बोडखे आणि सविता परमार हे दोघे एकत्र राहत होते. मात्र त्यामुळे कुटुंबाची बदनामी होऊन उत्तमच्या भावांची लग्न होत नव्हती. सविताला सोडून देण्याबद्दल सांगूनही उत्तम हा भावांचं ऐकत नव्हता. त्यामुळे शेतीचा जुना वाद सोडवण्याच्या बहाण्यानं उत्तमला गावात बोलवण्यात आलं. उत्तम सविताला घेऊन गावात आला. त्यानंतर राहुल बोडखे आणि खुशाल बोडखे या भावांनी विजय बोडखे आणि आकाश राऊत यांच्या मदतीनं दोघांना मारून वेणा नदीत फेकलं होतं. पोलिसांनी वेगानं तपासाची चक्र फिरवून आरोपींना अटक केली आहे.
बुटीबोरी पोलीस स्टेशन तसेच स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मदतीनं तपास करण्यात आला. सगळ्यात पहिलं त्यामध्ये त्यांची आयडेंटिफिकेशन म्हणजे बॉडीची ओळख पटणं महत्त्वाचं होतं. तपासातील आमच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त समाज माध्यमावरती म्हणजे विशेष करून पत्रकार किंवा आमचे पोलीस पाटील यांच्या विविध ग्रुपवरती आम्ही ती माहिती प्रसारित केलेली होती.
समाजातील प्रतिष्ठा धुळीला मिळाली असा समज करून भावांनी आपल्याच भावाला आणि त्याच्या प्रेयसीला संपवलं. खोट्या प्रतिष्ठेपायी उत्तम बोडखे आणि सविता परमार या दोघांना नाहक जीव गमवावा लागलाय. तुषार कोहळे, News18 Lokmat, Nagpur.
आपण पाहिलं की काय.